सुजलॉन व तिची उपकंपनी सर्जन रियालिटीज यांनी आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने हस्तांतरित करून बेकायदेशीर जमिनी बळकावल्या आहेत. या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार संघर्ष समितीच्या मार्फत आपल्याला न्याय मिळावा यासाठी आंदोलन करीत आहेत. परंतु अनेक वर्ष लोटूनही यावर अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. आमच्या जमिनीचा योग्य मोबदला द्या अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. त्या संदर्भात 5 एप्रिल रोजी छडवेल येथील सुजलॉनच्या कार्यालयात पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार संघर्ष समितीचे पदाधिकारी, शेतकरी व सुजलॉनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात गेल्या महिन्यात तालुका पोलीस स्टेशन Nandurbar येथे सुजलॉनच्या अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिले होते. परंतु आज 5 एप्रिल रोजी बैठक असताना सुद्धा संबंधित विभागाचे कोणतेच अधिकारी या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित नव्हते. याचा अर्थ सुजलॉन कंपनी व कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न करीत आहेत व शेतकऱ्यांच्या मागणीकडे टाळाटाळ करीत दुर्लक्ष करीत आहेत. यामुळे पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार संघर्ष समितीचे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी आज सुजलॉन कंपनी येथे अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी आंदोलकांचा रोष बघत सुजलॉन कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समिती व शेतकऱ्यांकडून 15 दिवसाचा अवधी मागत 22 एप्रिल रोजी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे पदाधिकारी, शेतकरी व सुजलॉन कंपनीचे वरिष्ठ अधिकारी यांच्यात निर्णायक बैठक घेण्याचे लेखी आश्वासन दिले. या लेखी आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. जर 22 एप्रिल रोजी या संदर्भात योग्य तो निर्णय लागला नाही तर पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार संघर्ष समिती व शेतकरी सुजलॉन कंपनीला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही असे समितीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे, बाळासाहेब ब्राह्मणे, जितेंद्र तायडे, योगेश बच्छाव, भिला दौलत भील, दामू भील, तानू भील यासह शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुजलान कंपनीच्या कार्यालयासमोर या भागातल्या आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांचा एक बैठक आणि ठिय्या आंदोलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कंपनीने या भागातल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या 36(2) कायदा असताना जे वीज वाहक पोल टाकलेले होते, रस्ते टाकलेले होते, त्याच्या विरोधामध्ये हे सारे शेतकरी अनेक वर्षापासून आंदोलन करतायत. या Nandurbar जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाने आम्हाला एक पत्र दिलं की तुम्ही आणि कंपनीवाल्यांनी एकत्र बसा आणि हा प्रश्न तिढा सामंजस्याने सोडवा. आणि म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांना या कंपनीच्या लोकांनी पत्र दिलं आणि आज या ठिकाणी चर्चेला बोलवलं. चर्चेला बोलवल्यानंतर आज त्यांनी एक पत्र आम्हाला दिलेलं आहे की आता हा प्रश्न आम्ही येत्या 15 दिवसामध्ये मार्गी लावणार आहोत.
22 तारखेला अंतिम चर्चा या कंपनीचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये Nandurbar ला होणार आहे. परंतु आज या निमित्ताने सारे शेतकरी आणि आम्ही सर्व विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी जे या लढ्यामध्ये उतरलेलो आहोत अनेक दिवसापासून, या सर्वांचा हा मोठा विजय आहे की कंपनीला आम्ही झुकवलेला आहे. आणि कंपनीला जर या 15 दिवसामध्ये ज्या 22 तारखेला ज्या कलेक्टरच्या दालनामध्ये ही चर्चा आणि जर नुकसान भरपाई दिली नाही तर या कंपनीचा गाशा इथून गुंडाळल्याशिवाय आम्ही सर्व शेतकरी आणि आम्ही सर्व पदाधिकारी राहणार नाही.